आरटीओ कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संप, नागरिकांची होत आहे फजिती. आज दिनांक 25 बुधवार रोजी 4 वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार मोटार वाहन विभाग कर्मचारी संघटनेच्या वतीने जालन्यात 2 दिवसापासून बेमुदत संप चालू आहे. आकृती बंधाची अंमलबजावणी करावी, आकृती बंधानुसार तात्काळ पदोन्नती द्यावी, सेवा प्रवेशाची तात्काळ अंमलबजावणी करावी, समायोजन रद्द करावे, महसुली बदल्या रद्द कराव्या, कळसकर समितीची सुधारणा अंमलबजावणी करावी, सेवा प्रवेशातील जाचक अटी रद्द कराव्या इत्यादी मागण्यांसाठी मोटार वाहन विभाग कर्मचारी संघटनेने संप पुकारला असून 2 दिवसापासून हा संप चालू आहे. मात्र कर्मचाऱ्यांच्या संपामुळे जिल्ह्याभरातून आरटीओ कार्यालयामध्ये आपले काम घेऊन येणाऱ्या नागरिकांना या संपाचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दूरवरून आलेल्या नागरिकांना आल्या पावली परतावे लागत असल्याने सर्वसामान्य लोकांमध्ये तीव्र असंतोष पसरत आहे. अगोदरच आरटीओ कार्यालयातील कर्मचारी नागरिकांचे कामे वेळेवर करत नसून नागरिकांना लहान सहान कामांसाठी खेट्या माराव्या लागतात. नागरिकांची आरटीओ कर्मचाऱ्यांच्या कामाबाबत नेहमीच तक्रार असते. त्यातच भरीस भर म्हणून या संपामुळे नागरिकांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने संताप व्यक्त करण्यात येत आहे.
2 दिवस झाले आरटीओ सर कर्मचारी पूर्ण क्लरिकल स्टॉफ हा संपावरचा आहे आणि संपामुळं पूर्ण जालन्यातल्या जिल्ह्यातल्या नागरिकांचं पूर्ण त्रस्त झालेले आहे, पूर्ण कामं ठप्प आहेत आणि हे लोक कधी कोणत्याही टायमावर येत नाही, वेळेवर कामं करणे, त्यात हा संप, त्यामुळे कोणाला फायनान्सचे कामं असतील, कोणाचे काय, 2 दिवसांपासून पूर्ण विस्कळीत झालेले आहे. ऑलरेडी पहिले तर कामाची दिरंगाई असतेच, त्यानंतर सुद्धा या संपामुळे अजून त्याचा परिणाम विपरीत झालेला आहे. माझे नाव विकास काळे, Jalna.